तो अष्टमीच्या दिवशी साचार धावले कौरवांचे भार.
बहार.
उत्तरेच्या गाई समग्र 60 सहस्त्र वळियेल्या.
60 सहस्त्र
वळियेल्या.
सुशर्मा दक्षिणेकडून आला होता महाराज, सप्तमीच्या दिवशी आला होता. सुशर्मा हा दक्षिणेकडून त्यानं आगमन केलं होतं किंवा त्यानं आक्रमण केलं होतं दक्षिण दिशेकडून सप्तमीच्या दिवशी. त्याला जिंकलं, राजाचं स्वागत झालं, धर्मराजाचं स्वागत झालं. धर्मराजानं सांगितलं सुशर्मा जिंकला, सगळ्या गावात प्रजेला सांगा म्हणून सांगितलं. आणि अष्टमीच्या दिवशी उत्तर दिशेकडून पूर्ण कौरवानं त्याच विराट नगरावर पुन्हा युद्ध करण्यासाठी किंवा विराट राजाला जिंकण्यासाठी उत्तर दिशेकडून आक्रमण केलं. अशा प्रकारे श्रीधर स्वामी सांगतात.
गंगात्मज भारद्वाज सुत गौतम तनय गुरुपुत्र त्याद्भुत आदित्यात्मजांध पुत्र विख्यात शतबंधुसी धावला.
वा. शतबंधो
सी धावला.
उत्तर दिशेकून भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, कर्ण, 100 कौरव हे सगळेच कुणी कुण त्यांनी घुसलेत उत्तर दिशेकून विराट नगरामध्ये घुसले सगळं सैन्य महाराज. त्यांच्यामध्ये भीष्माचार्य, कृपाचार्य, पुन्हा कर्णय, शकुने अशा प्रकारचे सगळे या दुष्टाला हे सहकार्य करतात. का करतात महाराज? त्यांच्या इथं नोकरीला आहे. हा नोकरानं कितीही मोठा माणूस असला आणि बरं का वयानं मोठा असला किंवा धनानंही मोठा असला आणि एखाद्याच्या इथं जर नोकरीला असला त्या मालकाचं ऐकावंच लागतं. होय, तिथं कोण कोण सांगितले? भीष्माचार्य सांगितले, द्रोणाचार्य सांगितले, कृपाचार्य सांगितले, विदुर काका सांगितले, कर्णही सांगितला. ते युद्ध करण्यासाठी किंवा अनितीनं वागतायत महाराज. का वागतायत? त्याच्या इथं ते नोकरी करतायत म्हणून अनितीनं त्यांना सुद्धा वागावं लागतं. आणि ते उत्तर दिशेनं किंवा त्या विराटाला जिंकण्यासाठी किंवा विराटाबरोबर युद्ध करण्यासाठी घुसलेले आहेत.
भीष्म पित्रव्य बाल्हिक भूरिश्रवा सोबलाधिक जयद्रथादि वीर नायक निजवारे सीदावले.
भीष्म आलेले आहेत, बुरी सर्व आलेला आहे, बाल्हिक आलेला आहे, अश्वत्थामा आलेला आहे, सगळे जेवढे जेवढे कौरवाकडे नोकराला आहेत का महाराज? नोकरीसाठी काय, चाकरीसाठी काही मांडलिक काही राजे आहेत महाराज. कौरवाकडे काही मांडलिक राजे आहेत, काही नोकर आहेत आणि काही मित्र राजे आहेत महाराज. ते सगळेच कौरवाबरोबर आले आणि उत्तर दिशेनं त्यांनी विराट नगरीवर आक्रमण एकाएकी केलेलं आहे. त्या बाजूनं 60,000 गायी येतात. किती हजार गायी आहेत? 60,000 गायी आहेत. आणि त्या 60,000 गायीचं हरण करायचं आहे.
विराटाचे पशुपाल त्या हाती गाई ओळिल्या सकळ.
वा.
मुख्य गोपा दीप होता चपल रथारूढ पळाला.
रथारूढ पळाला.
पळाला.
विराटाचे जे गायी राखणार आहेत का त्यांच्या हातूनच गायी पळवायला तयारी केली महाराज. एवढं मोठं सैन्य त्या गायी राखणाऱ्यानं बघितलं, त्या सैन्यानं हुकूम दिला, ह्या सगळ्या गायी विराट नगरीकडे नाहीत न्यायच्या, ह्या गायी हस्तिनापुराकडे न्यायच्यात. सगळ्या गायी हस्तिनापुराकडे गेल्या पाहिजेत. याच्यातली एखादी इकडं तिकडं जर झाली आणि याच्यातला एखादा गायी राखणारा इकडं तिकडं जर झाला मारून टाकू असा आदेश दिला महाराज. गुराखी म्हणजे गुराखी, त्यांच्याकडे शस्त्र नसतात, काय नसतात, त्यांना भीती वाटली बिचारायला. आणि त्याच गायी विराट नगरीकडनं जाता हस्तिनापुराकडे वळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यातला एक गायी राखणारा खूप हुशार होता, चपळ होता, रथामध्ये बसला आणि विराट नगराकडे त्यानं धाव घेतली. विराट राजाला सांगायचंय उत्तरेकून कौरव घुसलेत, आपल्या गायीचं हरण करतायत, म्हणून तो विराट नगरामध्ये राजाला सांगण्यासाठी धावत जातो.
आला धावत नगरात,
वा.
उत्तर होता अंतपुरात.
वा.
तया पाशी येवनी सांगत गाई समस्त वळेल्या.
गायी समस्त वळविल्या.
वळेल्या.
तो गायी राखणारा धावतच आला, रथामध्ये बसून आलेला आहे, अति चपळाईने आलेला आहे. विराट राजाचा मुलगा उत्तर, तो उत्तर दिशेकून होता महाराज. पहिल्या काळामध्ये युद्ध करण्यासाठी जायचं जरी झालं, दुसऱ्यावर जरी आक्रमण करायचं झालं, आपण जर तिकडं आक्रमण केलं तर दुसरा शत्रू आपल्यावर येऊन आक्रमण करत असतो. पहिली अशी राजनीती होती. अर्ध सैनिक इकडं दक्षिण दिशेला पाठवलेलं होतं आणि अर्ध सैनिक विराट राजानं उत्तर दिशेला ठेवलेलं होतं. तो तिकून गुराखी आला, विराटाला आपलं त्या ठिकाणी उत्तरला सांगितलं, आपल्या गायी हे कौरव हरण करतायत. सांगितल्याबरोबर तो असताना उत्तर त्याला काय म्हणतो ऐका.
आले कौरवांचे भार, जे कृतांता सही अनिवार.
हो.
शाबास.
महाराज तू राजपुत्र ख्याती लावी समस्ता.
हो, त्या ठिकाणी गुराखी आला आणि उत्तरला सांगू लागलेले आहेत, कौरवाचे भार आलेले, कौरवाचं सैन्य आलेले आणि कौरवाचं सैन्य म्हणजे काळाला शासन लावण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये महाराज. होय, काळाला सुद्धा शासन लावण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे आणि तू सुद्धा खूप मोठा शक्तिशाली आहेस आणि त्यांच्याबरोबर युद्ध करण्याचा प्रयत्न कर आणि आपल्या गायी 60,000 ते नेण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या.